Audio Jungle.
आमच्यासाठी आहे आणि त्याची सुरुवात आज झालेली आहे. आजपासून मॉडेल कोड ऑफ कंडक्ट अस्तित्वात आलेला आहे आणि तो राहील रिझल्टपर्यंत, 4 जूनला जेव्हा काउंटिंग होईल तोपर्यंत हा MCC लागू राहील. तर आपण सगळे बघू शकता की पूर्ण भारतामध्ये इलेक्शन 7 फेजमध्ये होणार आहे. त्यातल्या त्यात महाराष्ट्रामध्ये टोटल महाराष्ट्रामध्ये इलेक्शन 5 फेजमध्ये होणार आहे आणि त्यातल्या त्यात आपले जे धुळ्यामध्ये 9 आणि 10 हे फेज 1 मध्ये आपण इलेक्शनला जाणार आहोत. या फेजमध्ये पहिले मी ज्या स्टॅट्युटरी डेट्स आहेत त्या सांगेल आणि त्यानंतर काही नवीन गोष्टी कमिशन इंट्रोड्यूस केलेल्या आहेत, ज्या आता असेंब्ली इलेक्शन ज्या झाल्या नुकत्याच त्याच्यामध्ये इम्प्लिमेंट झाला, परंतु पूर्ण भारतामध्ये जनरल इलेक्शन्समध्ये पहिल्यांदा काही गोष्टी इंट्रोड्यूस आपण करणार आहोत. त्याच्या बाबतीत मी थोडं सांगेल, कारण त्याच्यामध्ये आपल्याला अवेअरनेस करण्याची मोठ्या प्रमाणामध्ये गरज आहे. So to start with our election program, आपला फेज 1A मध्ये आपला इलेक्शन होणार आहे. त्यामध्ये आम्ही नोटिफिकेशन डेट आहे 20 मार्चला. त्यानंतर last day of filing nominations will be 27 March 2024. त्यानंतर म्हणजे टोटल 7 दिवस आपल्याला भेटणार आहे. त्यानंतर स्क्रुटिनी आम्ही करणार 28 मार्च 2024. जेव्हा मी सांगत आहे, हे आमच्या दोन्ही PCंना लागू आहे, 9 रामटेक आणि 10 नागपूरला. त्यानंतर last day of withdrawal for the candidate will be 30 March 2024. Polling will be on 19/4/2024 एप्रिलला आणि counting of votes will be on 4/6/2024. And lastly, the date before which the election shall be completed will be 6/6/2024. म्हणजे जवळपास आपल्याकडे 135 दिवस आहे. आता आम्ही नोटिफिकेशन 20ला काढू आणि त्याच्यानंतर नॉमिनेशन घेणं सुरू करू. आता नॉमिनेशनच्या वेळेस हे आपल्याला मी तुमच्याशी बोलायच्या आधी पॉलिटिकल पार्टीशी मी चर्चा केली. एक थोडासा इश्यू असा राहणार आहे की आपल्याकडे 3 सुट्ट्या येतात. जर बघितलं की फोर्थ सॅटर्डे येतोय, संडे येतोय आणि होळीचा दिवस येतोय. त्यामुळे Holi is a gazetted holiday under Negotiable Instrument Act. ते सुट्टी असल्यामुळे आपल्याला जवळपास नॉमिनेशनसाठी 5 दिवस भेटत आहे. माझी मी त्यांना पण विनंती केली की शेवटच्या दिवशीपर्यंत गर्दी करण्यापेक्षा स्टार्टिंगलाच आपण भरून घ्या, जेणेकरून काही त्रुट्या असेल तर त्याच्यामध्ये प्रोव्हिजन आहे की करेक्ट चेकलिस्ट देऊन आपल्याला ते करेक्टही करून घेता येईल, सो that last day का रश त्याच्यामध्ये होणार नाही. दोन गोष्टी याच्यामध्ये मला सांगायचं आहे, अपार्ट फ्रॉम this schedule बाकी सगळ्या गोष्टी preparation of EVM, randomization, observer, micro observers, police, FST, SST सगळं तेच आहे. दोन गोष्टी नवीन आहे विथ रिस्पेक्ट टू वोटिंग.
First is postal ballot and second is absentee voters. तर पोस्टल बॅलेटमध्ये एक चेंज असा केला आहे की आधी पोस्टल बॅलेट जे आपण करत होतो ते ते पोस्टाने पाठवू शकत होते आणि ROकडे पण आपण एक डब्बा ठेवायचो, त्याच्यामध्ये ते आणून टाकायचे. यावेळेस इलेक्शनच्या गाईडलाईन्स आहे, सेक्शन 18A introduce केला. त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं की the voting shall be done, the postal ballot should be done only at the facilitation centers. हे फॅसिलिटेशन सेंटरमध्येच त्यांना जेव्हा आम्ही त्याला पोस्टल बॅलेट देऊ एखाद्या पोलिंगमध्ये ड्युटी असणाऱ्यांना, त्यांनी तो पोस्टल बॅलेट भरून त्याचा एनव्हलप करून त्या फॅसिलिटेशन सेंटरमध्ये टाकायची गरज आहे. ही फॅसिलिटेशन सेंटर आम्ही ट्रेनिंगच्या ठिकाणी उपलब्ध करून देऊ आणि ROच्या ऑफिसमध्ये P3 to P1, P-3 to P-1 पर्यंतच ते उपलब्ध राहील. त्याच्यातच आम्ही मतदान ते टाकून घेणार, अदर रूटसे आम्ही मतदान घेणार नाही. दुसरा एक इम्पॉर्टंट विषय आहे, त्याला म्हणतो आपण ॲबसेंटी वोटर्स. ॲबसेंटी वोटर चार प्रकारचे आहे. एक absentee voters physically disabled, absentee voters senior citizen, absentee voters COVID affected and absentee voter essential services. त्यापैकी आपल्याकडे त्यांच्या चार टाईपच्या ॲबसेंटी वोटर्सला घरी जाऊन मतदान पोस्टल बॅलेट देण्याची व्यवस्था कमिशननी आम्हाला करून द्यायला सांगितली आहे. याच्यामध्ये ऑलरेडी BLOना आम्ही इन्स्ट्रक्शन दिलेले आहे, पॉलिटिकल पार्टीशी आम्ही बोललेलो आहे की अशा लोकांना, या चार कॅटेगरीच्या लोकांना, सिनियर सिटीजन म्हणजे the one who is more than 85 years, physically disabled means the one who has disability more than 40%, अशा लोकांना आम्ही 12 ड फॉर्म देऊ. त्यांनी आम्हाला तो भरून द्यावा की बाबा मी घरी वोटिंग करणार की मी मतदान केंद्रावर जाऊन वोटिंग करणार. त्यांनी जर म्हटलं की आम्ही घरी करणार, तर मग आम्ही त्याच्या घरी जाऊन त्याचं मत करून घेऊ in the presence of micro observer, in the presence of police, in the presence of videography and in the presence of polling agents of political parties. जर त्यांनी म्हटलं नाही बाबा मी मतदान केंद्रावरच जाईल, तर तेही त्याला ऑप्शन आहे. ही फॅसिलिटी जे कमिशननी उपलब्ध करून दिलेली आहे, कंपल्सरी नाही आहे, ती ऑप्शनल आहे. त्यामुळे आमची BLO आणि सगळ्यांची मिटिंग आम्ही घेतलेली आहे, ते जाईल. या दोन बाबी यावेळेस नव्याने फॉर जनरल इलेक्शनसाठी इंट्रोड्यूस केलेलं आहे.
आज दुपारी मॉडेल कोड जे आहे ते अनाऊन्स झालेलं आहे.
तिसरं
त्यासाठी नागपूर ग्रामीण पोलीस जे आहे ते पूर्णपणे सज्ज आहे. याविषयी मी सांगू इच्छितो की आमच्याकडे एकूण 8 इंटर डिस्ट्रिक्ट बॉर्डर पॉईंट्स आहेत, जे महाराष्ट्राचे जे जिल्हा आहेत त्यासाठी. त्या सोडून MP सोबत बॉर्डर डिस्ट्रिक्ट आमच्याकडे 3 आहेत. त्यासाठी 9 बॉर्डर चेक्स जे आहेत ते गठीत केलेलं आहे. जे क्रिमिनल्स आहेत, पर्टिक्युलरली नोन क्रिमिनल्स, ज्यांच्यावर रिपीटेड ऑफेन्सेस दाखल आहेत, त्यासाठी आम्ही एक प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन प्लॅन बनवलेले आहे आणि त्यांच्यावर जे प्रिव्हेंटिव्ह कारवाई आहे ते पण सुरू आहे. ते सोडून सेंट्रल आर्म्ड पोलीस फोर्स म्हणजे रेल्वे पोलीस फोर्सची एक कंपनी जिल्ह्यामध्ये पण आलेला आहे, ते दाखल झालेलं आहे आणि प्री इंडक्शनसाठी प्री इंडक्शन एक्सरसाइज Called for that they have already been deployed. Collector साहेब आणि आमच्या जे रूट मार्चेस आहेत एरिया डॉमिनेशनसाठी ते पण सुरू झालेले आहेत. काल रामटेकला होता आणि आगे जाऊन there will be many other route marches also for area domination. Apart from this, illegal activities जे आहेत, जशा की दारू, इलिगल आर्म्स, त्या विरोधात एक विशेष मोहीम जे आहे ते पण चालू झालेलं आहे. इसमें एक्शन जो है पिछले साल के figures is approximately 3 crores. Already in this month itself we have reached a figure of up to 35 lakhs with regard to illegal booze and alcohol. We are convinced that elections will be completely peaceful and no kind of influence will be leveraged against the population of Nagpur. Jai Hind, Jai Maharashtra.
याच्यामध्ये ऑलरेडी एक मी ॲड करतो, ऑलरेडी आपल्या MPतले जे 3 जिल्हे आहेत, छिंदवाडा, शिवनी आणि पांढुर्णा, पांढुर्णा 9 जिल्हा बनला, यांच्या कलेक्टर्स, तिथचे SDMs, तिथचे SDPOs, तिथचे SP, तिथचे DIG, तिथचे IG आणि काउंटरपार्ट आपल्या इकडची म्हणजे रामटेक, काटोल आणि आम्ही जिल्हास्तरीय आपली मिटिंग आमची सिल्लारीला आपण ऑलरेडी घेतलेली आहे. आणि जे गुंड जे इलिगल ट्रेडमध्ये वगैरे आहेत त्याच्या सगळ्यांच्या आपण लाईन लिस्टिंग करून तडीपार, MPDA सगळं आपण करत आहोत. तर याच्यानंतर मी आपले जे रामटेक 9 त्याचे जे RO आहे त्यांना पण विनंती करतो की त्यांनी आपल्या याच्या बाबतीमध्ये.
नमस्कार, मी तुषार ठोंबरे, अप्पर जिल्हाधिकारी नागपूर. मी 9 रामटेक लोकसभा मतदारसंघासाठी निवडणूक निर्णय अधिकारी आहे. आत्ता जसं SP साहेबांनी आणि कलेक्टर साहेबांनी सांगितलं, गेल्या 6 महिन्यांपासून या आगामी निवडणुकांची तयारी जिल्हा पातळीवरती आणि संपूर्ण देश पातळीवरती सुरू होती. या गेल्या 2-3 महिन्यांच्या कालावधीमध्ये निवडणुकीच्या अनुषंगानं ज्या काही पूर्वतयाऱ्या करायच्या असतात तशा या सगळ्या मतदारसंघामधली पूर्वतयारी जवळजवळ पूर्ण झालेली आहे. त्याच्यामध्ये निवडणूक कर्मचाऱ्यांचे आदेश असतील, त्यांचं प्रशिक्षण असेल, इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन त्याच्याबद्दलची तयारी असेल, त्याचबरोबर नवीन ज्या काही प्रॅक्टिसेस यावर्षी इलेक्शन कमिशननं अंमलात आणायचं ठरवलेलं आहे त्याच्याबद्दलची सगळी पूर्वतयारी झालेली आहे. आणि निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी सगळे कर्मचारी आणि संपूर्ण जिल्ह्यातली सगळी यंत्रणा ही सज्ज.